सर्वप्रथम अशा प्रकारे पूजेची मांडणी करून घेतली प्रदोष काळाच्या अगोदर. त्यानंतर आता मी संकल्प करीत आहे. संकल्प जी इच्छा तुमची आहे म्हणजे माझी होती ती मी ती सांगून इच्छापूर्तीसाठी मी हे व्रत करत आहे. या व्रताने कुठलीही इच्छाही पूर्ण होत असते. त्यानंतर मी तुळ तुळशी वृंदावनापाशी प्रदोष काळामध्ये एक दीप लावला आहे आणि फुलांनी रांगोळ्यांनी सुशोभित केलं आहे. त्यानंतर मी उंबरठ्याचे स्वच्छ करून हळदीचं लेपन केलं आहे. त्यानंतर पूजेसाठी लागणारं साहित्य मी घेतलं आहे. धूप, दीप, अक्षदा, त्यानंतर तुळशीचे पाने, नैवेद्य दाखवण्यासाठी खडीसाखर, त्यानंतर फुले, त्यानंतर अष्टीगंध आणि त्यानंतर भस्म आणि अभिषेक झाल्यानंतर पुसण्यासाठी नॅपकिन. अशा प्रकारे जर बेलपत्र भेटले तर बेलपत्र, नाही भेटले तुम्ही तांदूळसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर मी आता अभिषेक सुरू केला आहे. नित्यसेवेमधील रुद्र आपल्याला घ्यायचा आहे. या रुद्राच्या तीर्थाने कुठलीही व्यसनी व्यक्ती असो घरामध्ये, त्याचं व्यसन एक्केचाळीस दिवसामध्ये जातं म्हणजे जातं. हा खूप प्रभावी सेवा आहे. आणि जे कोणी आजारी आहे, पीडित आहे, कोणाचं ॲक्सिडेंट झाला आहे, अशा व्यक्तीलासुद्धा याचे जर रुद्राचे तीर्थ करून दिले तर त्याच्या तब्येतीत लवकर सुधार होत असतो. हे तीर्थ म्हणजे एक अमृतच मानलं गेलेलं आहे. त्यानंतर महामृत्युंजयाचा सुद्धा आपल्याला इथे जप करायचा आहे. आता माझा अभिषेक होऊन मी बेलपत्र वाहिली आहे. एकशे आठ शिवांची नामवाली घेऊन मी बेलपत्र वाहिली आहे. त्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला आहे. महामृत्युंजय मंत्र, कालभैरव अष्टक अकरा वेळेस, अशा विविध ज्या ज्या सेवा आहेत त्या सर्व सेवा केल्या आहेत. या व्रताने आपल्या स्वामी महाराजांना नृसिंह सरस्वती अवतार घ्यावा लागला होता. ह्या व्रताची खूप मोठी प्रचिती आहे. प्रत्येकाने घेऊन बघा. प्रत्येक प्रदोषाचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. कितीही कठीण इच्छा, कोणतंही संकट असो, काही असो, या व्रताने तुमचं पूर्ण होणार म्हणजे पूर्ण होणार. अशा प्रकारे ही सेवा करायची आहे. त्यानंतर याविषयी सर्व माहिती, कोणता आहार घ्यावा, उपवास कसा करावा याविषयीची सर्व माहितीचा व्हिडिओ मी याआधीच अपलोड केला आहे. तो मी लिंकमध्ये डिस्क्रिप्शन बाक बॉक्समध्ये देत आहे, तरी ती तोही तुम्ही सर्वांनी जाऊन बघून घ्यावा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशा सुंदर एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.